आज बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 6 ऑगस्ट 2025 बुधवार. उद्यापासून राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना उद्यापासून मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या संपूर्ण मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला उद्या मोठा मुसळधार पाऊस 6 ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्या होणाऱ्या पावसात आपल्याला कोकण आणि मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या सुरू झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या तारखेला म्हणजेच 6 ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भात देखील उद्या अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यात आता एकंदरीतच उद्यापासून पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. 6, 7, 8 आणि 9 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे, चांगला पाऊस होणार आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता 10 तारखेनंतर तर राज्यात भयंकर अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मोठी अतिवृष्टी या दरम्यान होणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर महाराष्ट्रातील पावसाची उघडीप आता उद्यापासून संपणार आहे. सर्वत्र आपल्याला मोठा पाऊस हा वादळी वाऱ्यासह झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.